अन्यथा चुकून, कळलं का? बोर्ड वाचला नाही का? बाहेर लिहिता वाचता येत नाही का तुम्हाला? हे बघा, चुकूनही चप्पल आत घालून येऊ नये, अन्यथा चुकून वरण अंगावर सांडू शकते, कळलं का? माझ्याकडे बघायचं नाही, ही हॉटेलमध्ये चप्पल आहे, बाहेर वापरायची चप्पल बाहेर असते, कळलं?
हो, I am sorry. काय झालं थोडस आज चष्मा मी नाही घरी विसरले, म्हणून थोडं प्रॉब्लेम झाला.
अहो, कदम, गेली पंधरा वर्ष इथे येत आहे तुम्ही, चष्म्यासोबत मेंदू सुद्धा घरी विसरलात की काय? हे?
अरे हो ना, काय चाललंय? नुसतं चप्पल काराला इसरत आवरे बोलतात. अरे काल वसऱ्या राईस मध्ये मला राईसच दिला, मी काय बोलला?
बर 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 ए- ए- एवढं रागवायची गरज नाही आहे. बसा, बसून घ्या, बसून घ्या, बसून घ्या. बोला, काय सेवा करू आपली?
मनोहर.
चिंतामणी, ए चिंतामणी, कदमांचं ताट करा जेवायचा.
हॅलो.
हा.
अरे वसरे, यो कोण आहे चिंतामणी? बारकी आज कामावर आलं नाही का?
कसं आहे कदम, हॉटेलात काम करणाऱ्या प्रत्येक बारक्याला स्वतःचं नाव असतं. त्या बारक्याचं नाव चिंतामणी आहे, कळलं का तुम्हाला? चिंतामणी, कदमांची आज स्पेशल डिश बनवली, ती घेऊन ये. तुमच्यासाठी खास बेत आखलाय बरं का.
Thank you, thank you.
तुमची आवडती बटाट्याची भाजी.
अरे काल पंचवीस होती, आज पंचवीस बटाट्याची भाजी मसाले स्पेशल सांगतात.
कशाला ओरडताय? कधी पण गचकाल हो. अहो, तुम्हीच म्हणालात काल की मला बटाटा फार आवडतो.
अरे वसाऱ्या, मी काल कोल.